दाखवलं ना की सरकी गाडी चालवता येत नाही. एक तर कसा लोकांच्या सुख सुविधेसाठी रस्त्याचं बांधकाम केलं. रस्ता जर म्हटला तर राष्ट्र जोडाचं काम रस्ता करतात, पण इकडे हड्ड्या तोडाचं काम हा पूल नक्की करून आला. काय काय कोणाच्या अडचणी दाखव रे, पाहना या माणसाचा माणूस बा, हे वेल्डिंग मारायला पाहो राजो. या उतरत्या वयात खरं सांगा वेल्डिंग झुटते काय? पहा चेहरा पहा. त्या लोकांचे वज्जर वाकी होऊन राहिले. या लोकांच्या कोणत्या कोणत्या अडचणी आहेत, हे साऱ्या सारे लोक या ठिकाणी उभे आहेत, त्याच्या साऱ्याच्या अडचणी आपण जाणून घेऊ. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर लय मोठ्या प्रमाणात लोक सध्या जमा झाले आहेत. पण मला या पोरीचं कौतुक येऊन राहिलं की या पोरीनं मला फोन करून बोलावलं. बाई भक्ती, सांग बरं बाई, काय अडचण आहे?
मी जॉबवर जातो रोज. हा मी 1.5 वर्षापासून हा रस्ता बनत आहे. 1.5 वर्ष रस्ता बनतानाही मी तीन वेळा कंप्लेंट केली. तीन वेळा कंप्लेंट केल्यानंतर हा एवढा असा असा रस्ता बनवला त्यांनी. आणि आता मला असा त्रास होतोय की यांनी एवढी मोठी मोठी गिट्ट्या टाकून दिल्या. आम्ही पळताना वाचलो. आमच्या इथच्या एका माणसाला म्हणजे पडला, त्यांचा ऍक्सिडेंट झाला. त्याच्यानंतरही इथच्या कॉन्ट्रॅक्टर वगैरेंनी खबरदारी घेतली नाही. आणि त्यांना कॉन्ट्रॅक्टरला फोन केल्यावर त्यांनी असं सांगितलं की गव्हर्नमेंट जवळ पैसे नाही म्हणते, गव्हर्नमेंटच्या खात्यात पैसे नाहीये, तर त्यांनी हा काम केला नाही. कंप्लेंट केल्यावर त्यांनी आताच हे कामवाले आम्हाला दिसत आहे की कामवाले आता आता आले की आम्हाला दाखवायला की आम्ही काम करत आहोत म्हणून. नाही तर 1.5 वर्षापासून या रस्त्याचं काम झाला नाही. आम्ही दुसऱ्या पुलावरून येतो तेव्हाही आमच्या एका गावाच्या माणसाची मृत्यू झाली. तरी त्यांनी अशी खबरदारी घेतली नाही की हा रस्ता बनावा म्हणून. आता याच्यावर आम्हाला उपाय नाही सर. आता आम्ही काय करू तुम्ही सांगा.
तर मला एक सांग भाई, आता हा आपण रस्ता पाहून राहिलो, या रोड पाहा ना मोठे मोठे ट्रक जातात ना बापा. हे ट्रक पहा बरं किती मोठे मोठे ट्रक जातात. तर हे किती दिवस झाले या पुलाचं काम चालू होतं? मस्त पूल होता, लोक या पुलावरून जात जात हा पूल बांधला.
1.5 वर्ष झाला हा पूल बनवायला. 1.5 वर्षापासून असं त्यांनी फक्त अर्धा पूल बनवून ठेवला. 1.5 वर्षापासून आम्हाला काहीच सुविधा नाहीये. आम्ही पावसाळ्यात, उन्हाळ्यात, तिन्ही याच्यात आम्ही त्या पुलावरून येत आहे. त्यांच्यात आम्हाला जायला रस्ता नाहीये आणि त्यांनी आम्ही कंप्लेंट केल्यावरही त्याची खबरदारी घेत नाहीये. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट झाली. आम्ही जॉबवर जातो, इथं शाळा आहे, शाळेची लेकरं आहेत, शाळेची लेकरं या रस्त्यावरून जातात. किती मोठे मोठे वाहनं येतात, अशा रस्त्यावरून ते शाळेत जातात. किती म्हणजे शाळेचे लेकरं चेंदताना वाचले तिथं, त्यांचा मृत्यू झाला तर याची जबाबदारी कोण घेणार?
तर या रस्त्याचा या माणसाचं पान राजू बाबा वेल्डिंग मारायला पहिले सांगितलं तुम्हाला, वेल्डिंग मारून ठेवलं. उतरत्या वयात वेल्डिंग लवकर जुटत नाही. अजुभाऊ आहे तर अजुभाऊ, तर तिकून रस्ता होता, नेमकं काय होतं आणि त्या रस्त्याची कंडिशन काय होती आणि आज?
टाकली होती हरमवाल्यानं अशी, तिथं केलता खड्डा, तिथं लय जण पडले, पण मी फ्रॅक्चर झालो.
अरे.
माझी मिसेस आणि मी.
अरे.
मिसेस जास्त नाही लागलं, पण माया गड्ड्यात गेला पाय.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे प्रशासनाला सांगा ना जरा मला.
प्रशासनाला सांगणं म्हणजे हेच आहे का बा, आमचे रस्ते दुरुस्त करा, आम्हाला सुविधा द्या, तुमची जे आहे ते आम्हाला दाखवा बा. लवकरात लवकर आमचे रस्ते दुरुस्त झाले पाहिजे.
तर माझ्यासोबत अमित दादा पाटील आहेत. अमित दादा, सांगा बरं मॅटर काय आहे तुमचं? भाई पानराजो एवढं टोय कुठे आहेत ना?
या रस्त्यानं गाडी चालवणं म्हणजे मरणं आहे, कारण की गाडी घेऊन माणूस जर पडला ना आणि गिट्टी कधी एखादी या हड्डीत कधी खुपसली ना, तर ऑपरेशन लाख रुपयात जाते. माझी मिसेस रोज जाते या रस्त्यानं, मला रोज तिथं न्यायला लागते तिला.
इथून पैदल यावं लागते, तिच्या गाडीवर तिथून बसावं लागते आणि तिथून इथून चालवतो घरी म्हणजे इथून यावं लागते, घरी न्यावं लागते. आता हे 1.5 महिन्यापासून माझा कार्यक्रम चालू आहे रोजचा. पाहिजे बिलकुल. तिला गाडीच जमत नाही याच्यातून चालवता, तर हे असं किती दिवस चालव?
पैसे जातील जमते काय?
पडलं कधी तर लाख 1.5 लाख रुपये लावाव कोण? तेवढे पैसे वर कोणाजवळ आले?
एक तर बगीचाले पैसे नेऊन राहिले.
कायचेच पैसे नेऊन राहिले. हं? कायले भाव आहे, कायलेच भाव नाही आहे.
आणखीन या साऱ्या गोष्टीवर एक माहिती सांगणार दादा. दादा, सांगा ना बा, तुमचं काय म्हणणं आहे तर?
सर्वप्रथम तुमच्या Gavran 90 आमच्या हराम व खामजीनगर या पंचक्रोशीत गावातील स्वागत करतो. या गावाचा रस्ता, ह्या रस्त्याचा असा विषय आहे की या गावामध्ये 3 शाळा आहे आणि तिन्ही शाळा ह्या राईट साईडला आहे. सर्व लहान लहान मुलं, श्रीकृष्ण कॉन्व्हेंट आहे, जिल्हा परिषद आहे, जनता आहे. आणि या अगोदर 10-12 वर्ष अगोदर इथे ऍक्सिडेंट झाला होता. ह्या एक छोट्याशा गावात कर्फ्यू लागला होता. पुन्हा ही गोष्टी, पुन्हा ही पुनरावृत्ती या गोष्टीची होऊ नये यासाठी ह्या गावातून तर रस्ता जळवानासाठी बंदच पाहिजे आणि जो बाहेरचा रस्ता आहे तो चालू झाला पाहिजे. आणि हे कठडे लावले, एवढे निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. जर तुम्ही लोटला ना दोघं तिघ जणांना तरी कठडे जाऊन पडते. अतिशय बेकार रस्ता केला आहे. या जुना पूल पाडायला त्याला कमीत कमी 2 महिने लागले. हा पूल कधी पाडतो म्हटलं तर 15 ते 20 दिवसात जेसीबीनं जिकडल्या तिकडे नायनाट होऊन जाते. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं. हे लवकरात लवकर करण्याची मागणी आहे आमची, बस, बाकी काही नाही. नंतर हा रस्ता चालू झाला, चालू झाला तर अजून डांबर बंद झालं. अजून आज काल कॉल केला त्या हरिया साहेबांना, ठेकेदार आहे, त्यांना कॉल केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा गव्हर्नमेंटकडे पैसे नाही आहे. आता ते मी तर म्हणतो ते ठेकेदार साहेब आले असते तर सर्व गोष्टी चर्चा झाली असती. आज 50-100 लोक आहे. आम्ही तर त्या PWD ऑफिसला ट्रॅक्टर आंदोलन करणार होतो, ट्रॅक्टर आंदोलन करणार होतो पंचक्रोशीतील गावातील. पण आता हे असं धीरे धीरे काम चालू आहे, लवकरात लवकर करण्याची मागणी आहे आमची, बस.